अरे ज्या ज्या घोषणेवर ज्या घोषणेवर तुम्ही निवडून आला, काय म्हणून निवडून आला? खान पाहिजे का बाण पाहिजे? अरे आता तर आमच्याकडे खाणं बी आहे आणि बाणं बी आहे, त्याबद्दल शंका नाही. यासाठी मी तुम्हाला बोलतोय की काल परवाच आपल्या खासदाराचं, आता सध्या खासदार म्हणावंच लागेल ना, पत्रकार आहेत तुम्ही, सध्या तर म्हणावंच लागेल, नाही इलाज येतो. काय सांगितलं? एका बहादराला विचारलं, ए तुझ्या गावात किती मतं मिळते? ते म्हणले सहाशे मतं. किती मतं आहेत म्हणले? बाराशे मतं. अरे मग म्हणले पन्नास पन्नास टक्के मिळाल्यावर मला कोणाची गरज नाही. मी ते शब्द काढणं अजून माझा इपरात करीत इपऱ्यात करीत बसलेलं, कोणाची गरज नाही म्हणले ते. असे जर मतं हिंदुत्वावर मला मिळाले तर मला मला मायनॉरिटीची गरज नाही ना. आता एकदा मागं असं घडलं होतं परभणीमध्ये, समीन अहमद उभे राहिले होते, धनुभाऊ, ते म्हणला का नाही म्हणला, आमचा दोस्तच होते सिंहा, ते म्हणले ये तो बोले ऐसा ऐसा बोला. जे वातावरण पूर्ण केलं, सगळे आमचे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी विरोधात गेले. आणि खालची खरी गोष्ट आहे की या खासदारांनी जाहीरपणे सांगितलंय, बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाची गरज नाही आणि मुस्लिमाची गरज नाही. अरे ज्या ज्या घोषणेवर ज्या घोषणेवर तुम्ही निवडून आला, काय म्हणून निवडून आला? खान पाहिजे का बाण पाहिजे? अरे आता तर आमच्याकडे खाणं बी आहे आणि बाणं बी आहे, त्याबद्दल शंका नाही, आहे का नाही? पण त्यांनी हे गोष्टी विसरले आणि समाजावर दोष देण्याचं काऊन प्रताप चालू केलंय. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की आता नाही, शब्द जरा जपून टाकावं लागते. घसरायली जी घसरायली, हे तर तुम्हाला मान्य करावं लागेल, आम्ही नाही मान्य करीत. बरेच उदाहरणं देत आहेत, पण वेळ नाही भाऊला. भाऊ म्हणले की आम्हाला थोड्या वेळात निघायचंय. जाऊ द्या ह्या गोष्टी, आता आपल्याला खूप बोलायच्यात निवडणुकीमध्ये. हा तर आपल्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा मेळावा आहे, युतीचा मेळावा आहे. आपण संकल्प घेणार आहोत. आपल्यामध्ये एकोपा, एकी, ही एकी प्रदर्शन आपल्याला या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने आपली कौतुक केलं पाहिजे, असं व्हावं एवढी अपेक्षा या निमित्ताने मी करतो कार्यकर्त्याकडून. काय की आपल्या एकीचं, आपल्या जोशचं, आपल्या विचाराचं प्रदर्शन महाराष्ट्राने उदाहरण घेतलं पाहिजे. या विश्वासाने आपण कामाला लागलं पाहिजे.